श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी आली आहे बोरिवलीला, कारण की माझ्या भावाला सुट्टी नव्हती. 2 नंबर भावाला, म्हणजे लास्ट भाव आहे हा, हा 2 नंबर, म्हणजे माझ्यापेक्षा 1 वर्षाने लहान असा. तर त्याला सुट्टी नव्हती, त्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी मी इथे येऊ शकली नाही. तर आता बोरिवलीला आलेली आहे मी आणि आज वार आहे शुक्रवार, पहिली गोष्ट. आणि बघू शकता इथे सगळे आपापल्या मोबाईलमध्ये बिझी आहेत आणि मी सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये बिझी आहे. तर आमची रक्षाबंधन झालेली आहे. पुढे रक्षाबंधनचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, याच व्हिडिओमध्ये आहे, तो तुम्ही संपूर्ण बघा. आणि असंच छोटे छोटे व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि माझं चॅनल विनंती लाईफ सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता मी आले बोरिवलीला माझ्या भावाच्या घरी. तर माझा भाऊ आणि माझी भावजाईसुद्धा तुम्हाला मी दाखवते. ती माझी भावजाईसुद्धा आहे आणि माझी खास मैत्रीणसुद्धा आहे खरं तर, कारण की आमची ओळख लग्नाच्या अगोदरपासूनची आहे. तर ठीक आहे, चला मी जास्त बोलण्यात वेळ नाही घालवत. तर तुम्हाला मी माझा भाव, भावजय, परत माझ्या भावाचा मुलगा सगळ्यांची भेट करून देते. तर बघू शकता हे संपूर्ण घर आहे असं आणि तेवढंच वर सुद्धा आहे. इथून आत यायचं आहे. तर चला, इथे ओमचे पप्पा बसले आहेत, यांना तर तुम्ही ओळखता. इथे ओम बसलाय. ओम हाय तरी कर, खूप भाव खातो हा. हा आहे माझा लाडका मीत. हा, आणि हा ड्रॉइंग खूप छान करतो. मी तुझं जरा ड्रॉइंग दाखव 2 मिनिटात. हा स्केच इतकं सुंदर करतो ना. इन्स्टावर तुझ्या अकाउंटचं नाव काय आहे? कशावरती अकाउंटवर टाकलेस तू? युट्यूबवर. हा, मग तुझ्या ह्याचं नाव सांग ना चॅनलचं. मीत निर्गुण म्हणून ह्याचं चॅनल आहे, तुम्ही बघू शकता. ह्याने इतकं छान ड्रॉइंग केलंय ना, हुबेहूब एकदम ड्रॉइंग केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, हा कार्तिक आर्यन आहे, किती सुंदर याचं ड्रॉइंग आहे. अजून अजून कोणाचं काढलेलंस? तर युट्यूबवर त्याचं स्वतःचं चॅनल आहे, त्याच्यावर त्याने ड्रॉइंग किती सुंदर सुंदर काढले आहेत. इथे आपले गणपती बाप्पांचं चालू आहे त्याचं ड्रॉइंग. आणि हे लेटेस्ट काढलेलं आहे, रक्षाबंधनच्या दिवशी काढलंच ना हे. हे बघा, शंकर भगवान खूप छान काढले. आणि आता श्रावण महिना सुद्धा आपला चालू आहे. अतिशय सुंदर असं शंखामध्ये त्यांनी आपले शंकर भगवानाचं रूप असं काढलेलं आहे. तर त्याच्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता, मीत निर्गुण म्हणून चॅनल आहे. त्याने खूप छान छान असे ड्रॉइंग क्रिकेटर, फिल्म स्टार वगैरे सगळ्यांचे सगळ्यांचे काढले आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला माझ्या वहिनीला भेटवणार आहे. वहिनी कमी मैत्रीण आहे ती माझी पहिल्यापासून. तर ही माझी खास मैत्रीण शीला, शीला निर्गुण. <laughs> निर्गुण झाली, निर्गुण.
वैष्णवी.
वैष्णवी, वैष्णवी. लग्नाच्या अगोदरचं नाव शीला होतं, त्याच्यामुळे कसं मला सवय झाली शीला शीला बोलायची. पण आता आता आम्ही तिचं नाव चेंज केलेलं आहे, आता वैष्णवी ठेवलेलं आहे. आणि हिचं असं चालू आहे.
जेवणाचं काम चालू आहे, कारण की आम्ही आलोय, त्यामुळे ती माझ्यासाठी खूप छान छान असं जेवण बनवते. आणि ही खूप हळवी आहे मनाने. हिला मी आज एवढ्या वर्षाने भेटली, हिने डोळ्यात अक्षरशः पाणी काढलं. आणि खूप खूप ऑफिसमध्ये आम्ही दोघी एकत्र असायचो, त्यामुळे आमची जीवलग मैत्री होती पहिल्यापासून. म्हटलं हिलाच मी वहिनी म्हणून घरी घेऊन येणार.
Thank you, thank you त्याबद्दल.
आणि हा माझा भाऊ आहे, थोडासा लाजरा आहे, तो सारखा इथे तिथे पळतोय, तर त्याला सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हा माझा लहान भाऊ आहे विक्की निर्गुण, त्याला बघा तुम्ही. तर आज त्याने स्पेशली माझ्यासाठी सुट्टी काढली. विक्की असं आहे जरा. आज त्याने माझ्यासाठी स्पेशली सुट्टी काढली आहे, कारण की मी येणार म्हणून, कारण की त्याला सुट्टी नसते आणि तो खूप उशिरा येतो. तर माझ्या घरातल्यांची अशा प्रकारे मी तुम्हाला भेट करून दिली आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. आणि आम्ही रक्षाबंधन सुद्धा आमची सेलिब्रेशन झालेलं आहे रक्षाबंधनचं, तर तो व्हिडिओ सुद्धा मी याच्यामध्ये मेन्शन केला आहे, तो सुद्धा तुम्ही संपूर्ण बघा. त्याच्यामुळे मी सकाळपासून कोणताही वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला नाहीये, पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून बघा. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे माझा आजचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. दिसला गणपती? एवढ्या वर्षाने भाऊ भेटलाय. हा थोडी.
थोडे डोक्यावर.
हो. आज थोडासा वेगळा सीन होणार आहे, कारण की स्पेशल भाऊ पण आहे आणि भावाची राखी स्पेशल आहे.
स्पेशल आहे, स्पेशल. बापरे, गणपतीची राखी.
आणि हा माझा लहान भाऊ आहे विकी. अशीच नाही म्हणणार मी, अशी नाचणार पहिले अशी. गणपती बाप्पा माझ्या भावाचं नेहमी रक्षण कर.
अरे, फोकसच नाही होत आहे.
झाला फोकस?
हा हा.
गणपती बाप्पा माझ्या भावाचं नेहमी रक्षण कर, खूप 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 सुखी ठेव त्याला आणि त्याला भरपूर आयुष्य दे, खूप म्हातारा कर त्याला. थोडसच भरवते, थोडसच भरवते मी तुला, नाही भरवलं.
पाया पडा.
नाही, तो नाही, मी पडणार.
अरे भाऊ.
अरे हा आनंदच वेगळा असतो माहितीये. मला पाया पडू दे.
अरे, कुठे पाया पडते?
अरे पण लहान असती म्हणून, मोठी असती म्हणून काय पाया पडायचं असतं आजच्या दिवस.
चल,
एक फोटो काढ आमच्या दोघांचा.
गिफ्ट दे.
सगळ्यांनी जेवायला.
ऐसा मत करो अपन मियां।
हा स्पेशल व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ आमच्या मम्मीचा. देख लो, देख या. मला हाच व्हिडिओ मी टाकणार आहे.